शिर्डी शहरात पारंपरिक बैलपोळा उत्सव मोठ्या उत्साहात आणि दिमाखात साजरा करण्यात आला. राजा वीरभद्र प्रतिष्ठानचे अध्यक्ष नानासाहेब काटकर यांच्या मार्गदर्शनाखाली काटकर वस्ती येथून श्री राजा वीरभद्र मंदिर बिरोबा बनापर्यंत वाजत गाजत भव्य मिरवणूक काढण्यात आली आहे. या मिरवणुकीत पंचक्रोशीतील शेतकरी बांधवांनी मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवला. आपल्या कामधेनू बैलांना आकर्षक सजावट करून शेतकऱ्यांनी वाजत गाजत पारंपरिक वाद्यांच्या निनादात व फटाक्यांच्या आतिषबाजीत मिरवणुकीत भाग घेत जल्लोषात बैलपोळा सणाचा आनंद लुटलाय.
सजवलेल्या बैलांना विशेष नावे देत शेतकऱ्यांनी त्यांची आणखी शोभा वाढवली. बैलांच्या या मिरवणुकीनं शिर्डी बिरोबा बन येथे मोठ्या उत्साहाचं वातावरण निर्माण झाल्याचं दिसून आलं. श्री राजा वीरभद्र मंदिर येथे सर्व बैलांची पूजा अर्चा करून मंदिराला प्रदक्षिणा घालण्यात आली. यावेळी शेतकरी बांधवांनी आपल्या कामधेनूंची पूजा करून त्यांचं महत्त्व अधोरेखित केलंय. ग्रामीण संस्कृती व परंपरेचं दर्शन घडवणारा हा उत्सव पाहण्यासाठी शिर्डीसह पंचक्रोशीतील नागरिक बिरोबा बन येथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या पारंपरिक बैलपोळा सणाविषयी बोलताना नानासाहेब काटकर म्हणाले की,
दरवर्षीप्रमाणे वीरभद्र मंदिर येथे बैलपोळ्याचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या ठिकाणी बैलगाडा शर्यतील बैल असेल किंवा आपले शेतीचे बैल असेल, हे पारंपरिक पद्धतीने बिरोबा बनामध्ये दरवर्षी पोळा साजरा होतो. यावर्षी देखील उत्साह भरपूर आहे. याचं कारण असं की या परिसरात देखील शर्यतीचे बैल लोकांनी जीवापाड प्रेम करून जपलेले आहेत आणि त्या बैलांचा आज वर्षभर आपण त्यांना त्यांची निगा ठेवतो आणि त्यांच्या आज उतराई होण्याचा सण त्यांच्या ऋणातून आजचा खऱ्या अर्थाने पोळा आहे. बनातील शिर्डी बनातील पोळा हा पारंपरिक पोळा असून या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. संपूर्ण परिसरातून आबाल वृद्ध लोक पोळा पाहण्यासाठी आवर्जून या ठिकाणी येतात. या ठिकाणी शर्यतीचे बैल मोठ्या प्रमाणात असून या ठिकाणी मुलाच्या पोटच्या मुलाप्रमाणे या ठिकाणी बैलांना या ठिकाणी जीव लावला जातो आणि त्यांचा आज पोळा सण हा दिवाळी दसऱ्यासारखा मोठा उत्साह त्या ठिकाणी साजरा होतो. वीरभद्राच्या इथं प्रांगणात येऊन वीरभद्राला प्रदक्षिणा करून वीरभद्र दर्शन घेऊन या ठिकाणी पोळा फुटला जातो. आमचे भगत लोक या ठिकाणी पारंपरिक पद्धतीने त्यांचा कार्यक्रम साजरा करतात आणि त्यानंतर पोळा फुटतो आणि दरवर्षी हा पोळा या ठिकाणी वाढत वाढत चाललेला आहे.
आज दरवर्षीप्रमाणे अं, वीरभद्र मंदिरामध्ये राजा वीरभद्र प्रतिष्ठानच्या वतीने मोठ्या अं, ताला सुरात त्यांच्या आज अं, मिरवणूक काढण्यात आली. बळीराजाचा मित्र हा बैल असतो आणि वर्षातून एकदा आज हा सण साजरा करत आहोत आपण. या सोहळ्यासाठी विरोधमनामध्ये हजारोच्या संख्येने अ, ब- शेतकरी बांधव उपस्थित होते व मी तमाम महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना बैल पोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध.
आमचा पत्ता शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोड लगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी बत्तीस बत्तीस वीस शून्य पाच.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.